नमस्कार, Action Fast News मध्ये आपले स्वागत. नालासोपारा पूर्व पेल्हार येथील रशीद कंपाऊंडमध्ये कार्यरत असलेल्या एका मोठ्या ड्रग्ज कारखान्याचा पर्दाफाश करण्यात आला आहे. पोलिसांनी अंदाजे चौदा कोटी किमतीचे आणि सात किलो एमडी ड्रग्ज जप्त केले आहे. एक कोटी अंदाजे किमतीचा कच्चा माल जप्त करण्यात आला आहे. टिळक नगर पोलीस ठाणे अंतर्गत झोन नंबर सहाच्या नार्कोटिक्स टीमने ही कारवाई केली. या कारवाईत पाच संशयितांना अटक करण्यात आली, ज्यात मुंबईचे चार आणि नालासोपारा येथील एकचा समावेश आहे. झोन नंबर सहा चेंबूर मुंबई डीसीपी समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने संपूर्ण रॅकेटचा पर्दाफाश केला.